ट्रॅक्टरने स्विफ्ट कारला जोरदार धडक दिल्याने कारमधील पती पत्नी गंभीर जखमी. अपघातात स्विफ्ट गाडीचा अक्षरशः चक्काचूर. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी गावालगत असलेल्या रिलायन्स जिओ पेट्रोल पंपासमोर उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला स्विफ्ट कारने मागून धडक दिल्याने कारमधील पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना रात्री सात वाजता घडली. विसरवाडी गावालगत असलेल्या रिलायन्स जिओ पेट्रोल पंपसमोर उसाने भरलेला ट्रॅक्टर हा नवापूरकडे मार्गक्रमण करत असताना धुळे येथून सुरत भरधाव वेगाने येणारी स्विफ्ट कार क्रमांक जी जे एकोणवीस ए एम बहात्तर पंच्याऐंशी यावरील चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅक्टर ट्रॉली मागून जोरदार धडक देऊन कारचा पुढील भाग पूर्णतः चक्काचूर झाला होता. त्यात चंदुलाल वसंत सोनवणे, त्यांची पत्नी भारतीबेन चंदुलाल सोनवणे राहणार सुरत हे दोघे जबर जखमी झाले होते. त्यांना गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले असता अपघात होताच काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी वाहतूक कोंडी सुरळीत केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, विसरवाडी.